कर्कराश सावधान! गणेश चतुर्थीनंतर 3 धक्कादायक घटना, ऐकून घाम फुटेल, घरात मोठा तमाशा होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कर्कराश ही चंद्रदेवांची रास आहे. या राशीचे लोक आयुष्यभर भावना, प्रेम, त्याग, कुटुंबासाठी जगणं आणि स्वतःच्या भावना दडपून ठेवणं या गोष्टींनी बांधलेले असतात. कर्क राशीचे लोक नेहमी दुसऱ्यांना आनंद देतात, पण स्वतःचं दुःख मात्र शांतपणे सहन करतात. म्हणूनच या राशीला अनेकदा संघर्ष, गैरसमज आणि नको त्या त्यागाची शिक्षा भोगावी लागते. कर्क राशीचं जीवन म्हणजे एक नदी, बाहेरून शांत दिसणारी, पण आतून खोलवर लाटा उसळणारी. त्यांच्या आयुष्यात जेव्हा बदल होतो, तो नेहमी अचानक आणि धक्कादायक स्वरूपात होतो. यंदाची गणेश चतुर्थी मात्र कर्कराशीसाठी जीवन बदलून टाकणारा क्षण ठरणार आहे. कारण यावेळी गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ता म्हणून नाही, तर नव्या नशिबाचा दार उघडणारा म्हणून येणार आहेत. चंद्रदेव तुमच्या मनातील गोंधळ शांत करून तुमचं आयुष्य नव्या प्रकाशात आणणार आहेत आणि शनीची दृष्टी तुम्हाला कष्टानंतर सोन्याचं फळ देणार आहे. गणेश चतुर्थीनंतर तुमच्या जीवनात 3 घटना घडणार आहेत. त्या सुरुवातीला धक्कादायक वाटतील, घरगुती गोंधळ, स्वप्नातून मिळणारा दैवी संदेश आणि समाजात होणारा एखादा धक्का. पण या तीनही घटनांचा शेवट तुम्हाला शांती, संपन्नता आणि सन्मान मिळवून देणार आहे. म्हणूनच कर्क राशीवाल्यांनो, हा काळ तुमच्यासाठी साधा नाही. ब्रह्मदेवाने स्वतः तुमच्या आयुष्याचा अध्याय बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. कर्कराश गणेश चतुर्थीनंतर घडणाऱ्या 3 धक्कादायक पण शुभ घटना. 1. घरातील गुपित उघड होणार, अश्रूंमधून शांतीचा मार्ग. गणेश चतुर्थीनंतर तुमच्या घरात अचानक एखादं गुपित समोर येईल. हे गुपित एखाद्या नात्याशी, पैशाशी किंवा घरातील लपलेल्या गोष्टींशी संबंधित असू शकतं. सुरुवातीला या घटनेमुळे वातावरणात तणाव, वाद, राग आणि अगदी अश्रूही दिसतील. काही कर्कराशीवाल्यांना वाटेल, माझं घर आता विस्कटणार. पण हा धक्का तुमच्या घराला नवं जीवन देणार आहे. जे लोक खोटेपणावर नाती टिकवत होते ते दूर जातील आणि जे खरे आहेत ते अधिक जवळ येतील. घरातली नकारात्मक ऊर्जा संपून नवशांतीचं वातावरण निर्माण होईल. तुम्हाला जाणवेल की जे घडलं ते दैवी नियोजनाचाच एक भाग होतं. हा तमाशा म्हणजे घरगुती शुद्धीकरणाची प्रक्रिया असेल. बाहेरून धक्का, पण आतून वरदान. दुसरा धक्का, गणपती आणि चंद्रदेव स्वप्नात प्रकट, जीवनमार्गाचा गुपित संदेश. गणेश चतुर्थीनंतरच्या काही रात्रींपैकी एका रात्री तुम्हाला असं स्वप्न पडेल जे कधीच विसरता येणार नाही. गणपती बाप्पा स्वप्नात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील. कदाचित ते तुम्हाला काही प्रतीकं दाखवतील, मंदिर, प्रकाशमान दीप, एखादी सोन्याची मूर्ती किंवा शंख. हे प्रतीकं तुमच्या पुढच्या आयुष्याचं गुपित उघडतील. त्याचवेळी चंद्रदेव, जे तुमच्या राशीचे स्वामी आहेत, ते तुम्हाला शांतीचा आणि भावनिक समाधानाचा आशीर्वाद देतील. हे स्वप्न इतकं जिवंत असेल की सकाळी उठल्यावर तुम्हाला वाटेल, मी खरंच देवांना भेटून आलो का? हा संदेश सांगेल की तुमच्या त्यागाचं, संयमाचं आणि वेदनेचं आता सोनं होणार आहे. तुम्हाला पुढे कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून सावध राहायचं हेही या स्वप्नातून स्पष्ट होईल.
हे स्वप्न म्हणजे तुमच्या नव्या जीवन प्रवासाचं उद्घाटन असेल. तिसरी घटना सर्वात मोठी आणि धक्कादायक असेल. काही लोक तुमच्याबद्दल गैरसमज पसरवतील, तुमच्यावर आरोप करतील किंवा तुमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतील. समाजात तुम्हाला लाजीरवाणी परिस्थितीला सामोरं जावं लागेल. हा धक्का तुमचं मन खोलवर दुखावेल. पण हे सगळं घडणं आवश्यक आहे, कारण हाच धक्का तुम्हाला सोन्याची संधी देणार आहे. करिअरमध्ये अचानक मोठा बदल, नवीन नोकरी, बढती किंवा जबरदस्त व्यवसायाची संधी. पैशाचा अचानक लाभ, जुनं अडकलेलं धन मिळणं, कोर्ट केस जिंकणं किंवा दैवी लाभ होणं. समाजात मानसन्मान वाढणं, जे लोक आज शंका घेत आहेत तेच उद्या तुमचं कौतुक करतील. हा धक्का म्हणजेच दैवी सोन्याचा दरवाजा उघडण्याची किल्ली आहे. पहिला धक्का, घरातील गुपित उघड होऊन खरं नातं टिकेल, खोटं तुटेल. दुसरा धक्का, देवतांच्या स्वप्नातून गुप्त मार्गदर्शन. तिसरा धक्का, समाजातील त्रास पण त्यातून प्रचंड संधी आणि संपन्नता. कर्कराशीवाल्यांनो, हे 3 धक्के म्हणजे तुमच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू होण्याचा संकेत आहेत. कर्कराशीवाल्यांनो, गणेश चतुर्थीनंतरचे हे 3 धक्के तुम्हाला फक्त हादरवण्यासाठी नाहीत, तर हे ब्रह्मदेवाचं दैवी नियोजन आहे, जुने बंधनं तोडून खरी शांती आणि यश तुमच्या हाती देण्यासाठी. घरातला धक्का तुम्हाला सुरुवातीला कडू औषधासारखा वाटेल, पण या औषधामुळेच घरातलं विषारी वातावरण नष्ट होईल आणि खरी शांती परत येईल. जे नातेवाईक खोटेपणावर टिकले होते ते दूर जातील आणि जे खरे आहेत ते अधिक जवळ येतील, म्हणजे घराचा पाया अधिक मजबूत होईल. स्वप्नातील दैवी संदेश हा तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरेल. गणपती बाप्पा आणि चंद्रदेव एकत्र प्रकट होणं म्हणजे तुमच्या कष्टाचा आता समाधान होणार आहे याची खात्रीशीर संकेत. आतापर्यंत जे गोंधळ, शंका आणि भावनिक वेदना होत्या त्या हळूहळू संपतील आणि तुम्हाला योग्य मार्ग स्पष्ट दिसेल. सामाजिक आर्थिक धक्का सुरुवातीला मोठं संकट वाटेल, पण याच क्षणी नियती तुमच्या हातात सोन्याचा दरवाजा ठेवेल. लोकांचा अविश्वास, अपमान, गैरसमज हे तात्पुरते असतील, पण त्याचवेळी तुम्हाला जबरदस्त लाभ, करिअरमध्ये नवा अध्याय आणि समाजात नव्या सन्मानाची संधी मिळेल. म्हणजेच हे धक्के प्रत्यक्षात दैवी वरदानाचंच रूप आहे. घराची शांती परत येईल, मनाला खरी दिशा मिळेल आणि समाजात तुमची उंची वाढेल. कर्क राशीचं जीवन हे भावनांनी ओतप्रोत असतं, म्हणून प्रत्येक धक्का तुम्हाला जास्त खोलवर लागतो. पण गणेश चतुर्थीनंतर हा काळ तुम्हाला शिकवणार आहे, धक्का म्हणजे शेवट नव्हे, तोच नवा आरंभ असतो आणि तुमच्या डोळ्यातले अश्रू आता दैवी आशीर्वादाचं पाणी ठरणार आहेत. सारांश एवढाच, या 3 धक्क्यांनी तुमचं आयुष्य हादरेल खरं, पण नंतरचं जीवन तुम्हाला शांती, संपन्नता आणि सन्मान या तीनही गोष्टी देईल. शेवटचा संदेश, प्रिय कर्क राशीवाल्यांनो, तुमचं मन हे समुद्रासारखं आहे, बाहेरून शांत दिसणारं, पण आत खोलवर लाटा उसळणारं.
तुम्ही आयुष्यभर दुसऱ्यांसाठी जगलात, त्याग केलात, नाती वाचवलीत. पण कधीकधी असं झालं की तुमच्या या त्यागाची किंमत कुणालाच समजली नाही. तुमच्या भावनांना लोकांनी कमकुवतपणा समजलं. गणेश बाप्पा सांगतात, आता तुझा काळ आला आहे. तुझ्या त्यागाचं सोनं करणार आहे. जिथे तू अश्रूंनी पेरले आहेस, तिथे आता आनंदाचं पीक येणार आहे. चंद्रदेव, जे तुमच्या राशीचे स्वामी आहेत, ते तुमच्या मनाला म्हणतात, तुझ्या डोळ्यातले अश्रू आता शांतीच्या मोत्यांमध्ये रूपांतरित होणार आहेत. भीती सोड, मी तुझ्यासोबत आहे. या दोन्ही दैवी शक्तींच्या आशीर्वादामुळे तुम्हाला जे धक्के येतील ते शेवटी तुमचं नशीब उजळण्यासाठीच येतील. घरातली गोंधळलेली स्थिती शांतीत बदलेल. मनातील गोंधळ स्वप्नातून स्पष्ट संदेशात रूपांतरित होईल आणि समाजातला अपमान उद्याच्या सन्मानात बदलेल. त्यामुळे घाबरू नका. धक्का बसला तरी तो नाशासाठी नाही, तर उन्नतीसाठी आहे. तुमच्या आयुष्यात आता जे सुरू होणार आहे ते म्हणजे खरी नाती, खरा आत्मविश्वास आणि खरं यश. लक्षात ठेवा, गणेश बाप्पा कधीही आपल्या लेकराला सोडत नाहीत आणि या गणेश चतुर्थीनंतर ते तुमच्या बाजूलाच उभे आहेत, हातात आशीर्वाद घेऊन. हे धक्के म्हणजेच खरं तर दैवी खेळ. आज जे तुम्हाला घाम फुटतील तेच उद्या तुमच्या डोक्यावर मुकुट ठरतील. कर्क राशीवाल्यांनो, तयारी ठेवा. तुमचं आयुष्य नव्या अध्यायात प्रवेश करत आहे आणि या अध्यायाचं नाव आहे शांती, संपन्नता आणि सन्मान.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.